पावसाने चांगलीच हजेरी लावले. ते पाऊस पडतो बघा, कंटिन्यू पाऊस पडताच आहे दुपारची आणि बरा झाला पाऊस पडतो तो. एवढी गरज होती ना, आमच्या शेतात पूर्ण कोरडी पडली ती, म्हणजे पूर्ण कोरडी पडून एकदम सुकी झाली. तर पावसाची लई गरज होती, पाऊस आला बरा झाला ना. तर एवढी गरमी पण एवढी करतं ना, तर त्याच्यामुळं पाऊस नाही पडत तर त्याच्यामुळं ऊन एवढा येतं ना, त्याच्यामुळे तब्येत पण बिग बिघडतात सगळ्यांच्या. तर आता मी संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात केली आणि मी किती पसारा काढले तर तुम्हाला दाखवते आता. हे बघा, या बरण्या घसल्या ते ना, त्यांचा काही सामान मी भरलाच नव्हता, अर्धा भरला तर अर्धा ठेवला होता. जेवढा डीमार्टचे सामान आणलेला जागच पडले माझा, तर तो अर्धा अर्धा भरते आणि अर्धा डब्यांवरती आई संच्या रूममध्ये ठेवते. इकडं भरले अर्धा, माझ्या अजून बरण्या यायचे आहेत, त्याच्यामुळं काही भरला ना, अर्धा सामान तसंच ठेवते डब्यान. इकडं तर भरला, सगळे एकसारख्या बरण्या मागव मागवायचे आहेत मला. वा प्रियांशला एवढी मज्जा आली ना ना प्रियांशला लय मज्जा येते आमचे, काही ना काही वाकायला भेटतं. तर पाऊस किती जोरात आली तुम्हाला दाखवते, दाखवतं चालू आहे. पाऊस इकडं आला ना, तर इथं आईने लावला. किती पाऊस आले, भरपूर पाऊस आले. तिकडे बैलांना चार पण आणले, म्हशीला पण आणले, भरपूर चार आणले. पाऊस पण भरपूर पडतो. दोन किती दिवस पडला ना तरी बराच आहे, आता पावसाची लय गरज आहे आम्हाला. कपडे पण लावले आणि धुवायला. सकाळची मशीन माझी नाटकं करत होती, तर तिला आता लावल्या, तर आता होतील कपडे ना, आईने हाताने धुवल्या कपडं बाकीचं. तर इकडे आहे ना मी सर्व सामान काढलेलं आहे ना, तो एक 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 करून मी प्रत्येक बरणीत भरून ठेवते, जेणेकरून मला तो सामान दिसेल. नाही तर असं वाटतं का सामान आपला संपला. डब्यान ठेवला ना तर मी विसरूनच जाता यो सामान आहे का नाही आहे. त्याच्यामुळं सर्व सामान आहे ना प्रत्येक बरणीत थोडा थोडा भरते आणि बाकीचा डब्यान भरून ठेवते ना, मग तो दिसेलच आपण, आपल्याला भिजत वगैरे टाकत असला ना मग पटकन दिसतं. तर प्रियांश प्रियांश तर एवढी नाटकं करतो ना, नुसता जिथनं मी सामान काढले ना तिथनं काही प्रियांश मला सोडत नाही. नुसता येतं, मिठी मारतं आणि इकडंच बसतं, मस्तपैकी खुर्चीवर बसतं, काय करतं ना, त्याला एवढी मजा आली. काय कशाला काढले मम्मीने नुसता. प्रियांश आला इकडं त्याला मोबाईल पाहिजे ना, त्याला दिसला रेकॉर्डिंग व्हिडिओ चालू आहे, मोबाईल पळून आणला माझा, असंच रेकॉर्डिंग करून दिला. आणि एवढी मजा आली ना त्याला, डबे उलटा पलटा चालूच आहे त्याचा काही ना काही. बघूया, पाऊस एवढा पडतो ना, मी केतली होतात, पाऊस तर एवढा पडतो ना, हल्ली राजा बसला इकडे.
हाय प्रियांश, प्रियांश काही नाश्ता संपणार नाही आणि तो तर सतत काही ना काही करतं. त्याला आता मसाला पापड पण बनवून देते, त्याला आवडतं मसाला पापड. बरण्या वगैरे लावल्या, सर्व सामान एक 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 भरल्या प्रत्येक ह्याच्यान. आणि अजून इथं साईडला काहीतरी भरू, तिथं पण साईडला काहीतरी करू.
ओय चांग जमलं पाणी पिता.
इकडे भांडे वगैरे सर्व लावले आता. त्याला मगाशी संध्याकाळचे टाकलेले उड उडदाची डाळ आणि चण्याची डाळ ना मेथ्या भिजत टाकल्या त्या, त्यांचंच पीठ केले मी ना वेदिकाने घेतले फेटाला.
मम्मी मी मी आणला मम्मी असं करून मिक्सिंग. मम्मी बोलली हो मग करते.
वेदिका मिक्स करायला बी लागले, पूर्ण वाटून झाले आता, थोडासाच राहिले खाली आणि ह्याच्यात एवढा एवढं राहिले, तर सर्व मिक्स करून घेऊ. त्याला ना मस्तपैकी फर्मेट करायला आपण ठेवू. गोटून वगैरे घेतले, आता चम्मच काढू आणि असं झाकण देऊ आणि ठेवू फर्मेट करायला. राहू दे, उद्या सकाळी बनवू. आता डायरेक्ट डोसे सकाळी भेटू आता डायरेक्ट. तर इथं घेतले नारळाची चटणी वाटायला, नारळ वगैरे मस्तपैकी सोलून ठेवले. आणि टाकू आता चण्याच्या डाल्या, दही दोन चम्मच, मस्तपैकी दाटपणा येईल त्याला, मस्त अशी घट्ट होईल चटणी आणि आंबट पण लागेल थोडंसं. आणि चार मिरच्या टाकू आणि मिक्सरला लावू. रात्री ना पीठ आंबट ठेवलेलं तुम्हाला दाखवते कसं काय झाले. इकडं बघा, अर्धा पीठ होता पूर्ण भरला. याच्यानं कसं गरमेट होईल बरं पटकन. इकडं बघा अख्खा आले, मस्तपैकी परमेट झाले एकदम. खालशी वर्षी खाली पण सांडायला लागला. केस उकलतं, तिची पण शाळेची तयारी चालू आहे. आणि कार्तिकी, कार्तिकी कितवा डोसा? दुसरा. कार्तिकीने एक खाल्ला, नंतर बदली झाला तिचा बेत, दुसरा एक खायला घेतला. आणि आता वेदिकाचा पण डोसा, वेदिकाला साधा डोसा लागतं तर तिच्यासाठी साधा डोसा. एकदम तिचा डोसा ना एकदम क्रिस्पी झाले, एकदम भारी झाले. नाही तर उसल पण बनवले याच्यानं टाकायला. आणि हा बॅटर गॅसवर किती घाण झाले बा. बॅटर एकदम पातळ आहे. आणि हा आता हा फ्रीजरमध्ये ठेवू, फ्रीजमध्ये. ही चटणी पण बनवले ओल्या नारळाची, तुम्हाला दाखवलीच काय काय टाकले त्याच्यात. आणि राई जिऱ्याचा तडका टाकले आणि दोन मिरच्या टाकल्या.
चटणी मम्मी
बस.
इतकशी एवढा मोठा डोसा नाही इतकशी.
वेदिका पण खाईल डोसा. आता नंतर सगळं साफसफाई करायची. आता मुलींचा झाला, आता साफसफाई करते आणि आम्हाला नंतर बनवू.